आज दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी नंदुरबार जिल्हा परिषद याहामोगी सभागृहात अतिदुर्गम भागातील चिमलखेडी जिल्हा परिषद शाळेतील वर्गखोल्यांच्या बांधकामाची चौकशी संदर्भात जिल्हा परिषद सदस्य CK Padvi यांच्या विचारण्यात आलेल्या प्रश्नावरून जिल्हा परिषद सभागृहात सदस्यांमध्ये खडाजंगी झाली आणि बऱ्याच काळानंतर हा वाद मिटला आणि पुढील प्रश्नांना सुरुवात झाली. आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीची सभा संपन्न झाली. या स्थायी समितीच्या सभेत महिला व बालकल्याण विभागाच्या सभापती संगीता गावित, पशुवर्धन विभागाच्या सभापती हेमलता शितोडे, मुख्य कार्यकारी अधिकारी M Sawankumar, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, जिल्हा परिषद सदस्य भरत गावित, रतन पाडवी, CK Padvi, राया मावची, विजय फराडके आदी उपस्थित होते.
मी याच्या अगोदरचे मंजूर झालेले काम आहे जे चिमलखेडीचं हे म्हणताय.
हो.
मी याच्या अगोदरचं काम मंजूर आहे आणि मी याच्या अगोदर ते त्या ठिकाणी काम मी याच्या अगोदर या ठिकाणी मी त्यांना सांगितलं तेव्हा यांनी काम करायला तिथे सुरुवात केली आणि जेसीबी
हो, मंजूर झाले आपल्या अगोदर, पण पैसे पैसे अगोदर झाले का यादी? सुरुवातच केली नाही, सुरुवातच केली नाही.
यांनी जी माहिती काढली ती मी सांगितल्यानंतर त्यांनी माहिती काढली.
काम करायला तुम्ही चौकशी शेवटी समिती नेमणार होते.
मी जेव्हा नाही बोलली तेव्हा काहीच केलं नाही.
तुम्ही बोलता का? तुम्ही कशा तुम्हाला अध्यक्ष बोलताय ना?
असं थोडी चालणार आहे अरे, सांगतो आम्ही की नेमली असेल असं तुम्ही अंगावर कशाला डायरेक्ट
तुमचा डिपार्टमेंट आहे का? शिक्षण तुमच्याकडे आहे का? कसं काय नेमली असेल? तुम्ही इथे कशासाठी बसतात? नेमली असेल म्हणजे तुम्ही पदाधिकारी आहे ना, तुम्हाला माहिती नसतं मग आम्ही इथे कशासाठी एवढं लांबून यायचं?
सांगतोय आम्ही तुम्हाला. दादा, ही पद्धत नाही बोलायची. म्हणजे अध्यक्षांनी असं थोडी चालणार आहे. बोलतोय आम्ही, सांगतोय की नेमली असेल. आम्ही काय तुम्हाला पर्सनल नाही सांगतोय
असेल,
अध्यक्ष बोलताय, अध्यक्ष
का? मग
अध्यक्ष बोलताय ना,
बोलताय, तुम्ही थांबा.
अध्यक्ष बोलतोय म्हणूनच सांगते मी.
अध्यक्ष बोलताय,
असं अंगावर येऊ नका डायरेक्ट.
अध्यक्ष बोलताय ना,
अध्यक्ष बोलताय, तुम्ही थांबा.
अधिकार आहे म्हणून बोललो, अधिकार आहे म्हणून बोललो, अंगावर येऊ नका.
अध्यक्ष बोलताय ना. काय अधिकार आहे? तुमची कोणती समिती आहे? शिक्षण समिती आहे,
शिक्षण समिती नाही, समिती म्हणून सभापती म्हणून बोलू शकते या टेबलावर बसली तर.
शिक्षण समिती आहे तुमची.
शिक्षण समितीचा विषय नाही, सभापती म्हणून बोलू शकते. तुम्ही डायरेक्ट अंगावर यायचं नाही, अंगावर यायचं नाही, अंगावर यायचं नाही.
मी तुम्हाला विचारलं का? तुम्हाला विचारलं का? हा अध्यक्ष नसते ना तर आम्ही तुम्हाला विचारलं असतं.
तुम्ही डायरेक्ट अंगावर येता, मी सांगते ना.
असा काही विषय नका, असा काही होऊ नका.
सीके दादा, सीके दादा, रतन दादा, रतन दादा,
तुम्ही थांबा, अध्यक्ष मॅडम
थांब थांब
एक मिनिट. बघा, सन्माननीय सभागृह आहे, समोर बसलेले हे सर आपणच तिथले आहोत, आपलेच प्रतिनिधी तिथं आहेत आणि सभापती म्हणजे तो फक्त एका विशिष्ट विभागाचा नाही, तो पूर्ण जिल्ह्याचा सभापती आहे.
आम्ही त्यांना विचारलं का?
तर दादा दादा ऐकून घ्या.
आम्ही त्यांना विचारलं का?
तर
तुम्ही कशाला त्यांची वकिली करून राहिले भरत दादा?
मी वकिलीचा प्रश्न वकिलीचा प्रश्न नाहीये.
आम्ही विचारलं का? प्रश्न गंभीर आहे. तिथे शाळेमध्ये मुलांना शिकवायचे, ती शाळेचे पैसे काढून घेतले.
दादा दादा ऐकून घ्या, मी काय म्हणतोय
तुम्ही आल्या तुम्ही सांगितलं, तुम्हाला ते भेटले होते, तो किडा लागला तुम्हाला भेटला, त्यांनी शिफारस पण केली.
दादा. हो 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 मला भेटला, त्याने ते सांगितलं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की दादा तुमच्या
तुम्ही त्या भागात चांगला तसा भाग नाही दादा, नर्मदा किनारी आहे.
चिमनखेडीचा काय विषय म्हटलं बघून घ्या, असं मी तुम्हाला बोललो. पण दादा विषय असा आहे की या सभा दादा
आणि भरत दादा, आम्ही विषय काढताना तुम्हाला माहित असेल तर बोलायचा, मध्ये मध्ये बोलायचं नाही तुम्ही.
ए बोलायचं असं नका म्हणू.
मग तुम्हाला अधिकार आहे का?
मला अधिकार आहे, मला अधिकार आहे, मला अधिकार आहे. तुम्ही असं नका सांगू.
चिमलखडीचा प्रश्न तुम्हाला माहित, चिमलखडीचा प्रश्न तुम्हाला माहित आहे का?
मला पूर्ण जिल्ह्याचा अधिकार आहे. तुम्हाला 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 बी जिल्ह्याचा अधिकार आहे, मला बी जिल्ह्याचा अधिकार आहे, मला बी अधिकार आहे, तुम्हाला बी
चिमलखडीचा प्रश्न तुम्हाला माहित आहे का? चिमलखडीचा प्रश्न माहित आहे का?
ठीक आहे दादा,
जिल्ह्याचा अधिकार आहे.
अरे
असं नका सांगू तुम्ही तुम्हाला अधिकार
चिमलखडीचा प्रश्न माहित आहे का?
अरे
नाही असं.
हे सभागृह आहे, व्यवस्थित
तुम्ही असं नका सांगू.
गंभीर प्रश्न आहे.
बोला.
अरे
असं नका समजू तुम्ही.
शाळेचे पैसे काम न करता काढून घेतात अधिकारी,
तुम्ही थांबा, थांबा,
हे बघा,
त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही जिल्हा
अरे
आपल्याला या ठिकाणी
परिषद.
दादा मी काय सांगतो ऐकून तर घ्या रतन दादा.
विषय मांडायचा आहे तर व्यवस्थित मांडायचा आणि सोप्या भाषेमध्ये
थांबा हो, विषय कशाबद्दल
समिती
मांडायचा आहे.
जातोय?
समिती नेमण्याचा अधिकार कोणाला? रतन दादा तुम्ही पण सभापती राहून चुकले, तुम्ही सांगा.
सीओ
किती मिटिंग झाली आतापर्यंत समिती नाही झाला.
तुम्ही तुम्ही सभापती राहून चुकले, तुम्ही सांगा. किती मग
सीओ ना अधिकार आहे, ते विचारताय, अध्यक्ष उत्तर देत आहे.
मग
तुम्ही
अध्यक्ष उत्तर देत आहे ना.
तुम्ही मध्ये बोलू नका, कधीच बोलू नका.
अहो अध्यक्षताईंनी तेच सांगितलं, अध्यक्षताईंनी हेच सांगितलं की सीओ साहेब नाहीये, ते बाहेर गेलेले, ते आल्यानंतर सांगतील, मग विषय संपला ना.
विषय यांचे झाला, बसून घ्या तुम्ही, बसून घ्या, बसून घ्या तुम्ही. आता बोलता बस. आता तो विचारले
मग जर तुम्ही सन्मान्य सभापती
मध्ये कशाला बोलायचं? समिती बनवणार आहे.
नाही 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 नाही.
बोलत असेल, जर तुम्ही म्हणत असेल कशाला बोलता?
ठीक आहे.
अरे असा अपमान नाही करून चालणार ना, शेवटी सभापती
अरे बरं दादा,
हा अपमानचा प्रश्न आहे का?
आहे ना यार, असं नाही चालणार ना,
ऐका हो, ऐका हो.
हा अपमानचा प्रश्न आहे का? अध्यक्ष बोलतायत ना.
असं नाही चालणार. अहो तुम्ही पण ज्येष्ठ सदस्य आहे, तुम्ही सभापती राहून चुकलेले दादा.
अधिकाऱ्यांना, ठेकेदाराने अधिकाऱ्यांना विचारलं की पुढची कारवाई
हा
अधिकाऱ्यांना विचारलं, अध्यक्ष उत्तर देत आहे.
काय आहे, पुढची कारवाई काय, तर अध्यक्ष उत्तर देत आहे.
अहो पण सभापतीला किंवा अध्यक्षाला तो अधिकार नाहीये ना, सीओला अधिकार जो आहे.
त्याच्यामुळे तर तुम्ही मध्ये बोलू नका, कोणी कोणाच्या अंगावर ओढून घेऊ नका, गुपचूप थांबा.
अहो आम्ही ओढून नाही घेते, पण शिवसाहेबांचा विषय आहे ना, तो शिवसाहेबांनी बोललं पाहिजे ना.
विषय विषय यांचा आहे, तिथे.
आता त्या ठिकाणी शिवने अध्यक्ष म्हणून ताईंनी सांगितलं की
अरे सीओ साहेब नाही तर मग अधिकारी बोलतायत ना, अधिकाऱ्यांना विचारलंय.
त्यांची जी निवड समिती असेल का असेल ते करतील ना.
समिती स्थापन झाली त्याची.